जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर गगनबावडा रोडचे नॅशनल हायवेचं काम चालू आहे. साबळेवाडी फाटा येथे अरुंद रस्ता झाला व त्यास पाणी जाण्यासाठी गटर वगैरे काहीही केलेली नाही दोनही बाजूस, तरी या वळणावर अपघात होण्याची दाट शक्यता आहे. याकरिता या ठिकाणी मोजणी करून जेवढा आहे तेवढा रस्ता हायवे लेव्हलला व दोनही बाजूंना गटर करावी. याकरिता शरद जोशी शेतकरी संघटना व ग्रामपंचायत साबळेवाडी यांनी PWD सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूर पालकमंत्री यांना बऱ्याच वेळा निवेदन दिलं, परंतु आजपर्यंत काहीही कामाची पूर्तता झालेली नाही व मोजणी करून रस्त्याची हद्द कायम करण्यात सांगून काहीही केलेलं नाही. तरी उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग कोल्हापूर कांजर साहेब यांच्याशी विचारविनिमय करून आंदोलनाचा इशारा शरद जोशी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ज्ञानदेव पाटील यांनी रस्त्याची मागणी करताना आंदोलनाचा इशारा शरद जोशी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ज्ञानदेव पाटील यांनी दिला. सत्यमुख प्रतिनिधी ज्ञानदेव पाटील, साबळेवाडी, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.